Hingoli Live आपले स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आपल्या भागात तूर पिकाचे मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतले जाते. या बदलत्या हवामानात तूर पिकाची कशी काळजी घ्यावी याविषयी अधिक जाणून घेण्यासाठी आपण थेट कृषी विज्ञान केंद्रातील प्राध्यापक राजेश भालेराव सर यांच्याशी जोडले गेले आहोत.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, सध्या तुरीचं पीक हे शेंगा धरण्याच्या अवस्थेमध्ये आहे. आता सातत्याने हवामानामध्ये गारवा मोठ्या प्रमाणावर आहे आणि तुरीच्या पिकामध्ये सध्या रोग आणि किडींकडे लक्ष देणं अतिशय महत्त्वाचं आहे. तूर या पिकावर साधारणतः मर, करपा आणि वांज हे तीन प्रकारचे रोग मोठ्या प्रमाणात येतात. मर रोग हा बियाण्यापासून तर फुल अवस्थेपर्यंत कोणत्याही काळामध्ये येऊ शकतो. तर अशा वेळेस मर रोगाच्या प्रतिबंधासाठी योग्य वाणांचा वापर करावा आणि शास्त्रज्ञांच्या सल्ल्यानुसार योग्य बुरशीनाशकाचा वापर आपण याच्यामध्ये करावा. रोगग्रस्त मरग्रस्त झाडे उपटून हे फेकून द्यावे. त्यानंतर दुसऱ्या प्रकारचा जो रोग आहे तुरीमध्ये येणारा तो म्हणजे वांज रोग. याच्यामध्ये पानावर छोटे पिवळ्या रंगाचे पहिले डाग येतात आणि पानं झुडपा म्हणजे पानं एकदम लहान राहतात आणि झाड एकदम झुडपासारखं दिसतं, त्याला शेंगा आणि फुलं लागत नाहीत. आणि हा रोग जो आहे वांजपणा हा साधारणतः विषाणूंमुळे आपल्याला होतो. त्यामुळे असे झाडं दिसण्यास त्याचे उपटून ठेवणे, पाण्याचा निचरा चांगला होणे, जास्त पाणी न देणं, जास्त पाणी साचणार नाही याची काळजी घ्यावी आणि सोबतच रस शोषण करणारे जे किडी आहेत याच्याकडे विशेष लक्ष द्यावे आणि त्याचं व्यवस्थापन करावं. तिसरा जो महत्त्वाचा रोग तूर या पिकामध्ये येतो तो म्हणजे आहे करपा. याच्यामध्ये पानावर तपकिरी किंवा राखाडी रंगाचे डाग येतात आणि त्याच्यामुळे सुद्धा पानं करपतात आणि उत्पन्नामध्ये आपल्याला घट मिळते. आणि याच्या व्यवस्थापनासाठी आपल्या पिकामध्ये हवा खेळती राहील याचा विचार करावा आणि तज्ज्ञांच्या किंवा शास्त्रज्ञांच्या सल्ल्यानुसार योग्य अशा बुरशीनाशकाची आपण फवारणी करावी. धन्यवाद.